फ्रान्स देशातील सरकारनं त्यांच्या शेतकऱ्यांच्या विरोधात धोरणं आखले, त्यामुळे तेथील शेतकरी मेटाकुटीला आला आणि त्या शेतकऱ्यांनी जो काय प्रोटेस्ट केला, जो काय विरोध केला तो इतका जबरदस्त होता की त्याच्या जगभर चर्चा झाल्या. आपल्या भारत सरकारनं जर ते बघितलं तर भारत सरकार सुद्धा आपल्या शेतकऱ्याच्या बाजूला धोरणं आखल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. फक्त भारत सरकारनं तो प्रोटेस्ट बघावा. तो प्रोटेस्ट काय होता, कशासाठी केला होता आणि कोणत्या पद्धती त्यांनी वापरल्या तेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊ. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता फ्रान्समधला जो दक्षिण भाग आहे त्याच्यामध्ये टार्न विभाग आहे. टार्न विभागातील FNSEA ही एक संघटना आहे. त्या संघटनेचे अध्यक्ष जे आहेत फिलिप बार्डी, हे असं सांगतात की आमचं सरकार, फ्रान्सचं जे सरकार आहे तेथील शेतकऱ्यांवर वारंवार अन्यायकारक कायदे करत आहेत आणि त्यांना एकदम चिमट्यामध्ये पकडत आहेत, त्यामुळे शेतकऱ्याची खूप बेकार कंडिशन झाली आहे. म्हणून आम्ही सरकारच्या विरोधामध्ये प्रोटेस्ट केला आणि ट्रॅक्टरसाठी लागणारं जे डिझेल आहे ते सुद्धा महाग केलेलं आहे. त्यानंतर आम्हाला ज्या सबसिडी मिळतात त्या सबसिडी सुद्धा वेळेवर जमा होत नाहीत. त्याचबरोबर आयातीमध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि निर्यातही व्यवस्थित होत नाही, कारण की आमच्या देशाचं, आमच्या सरकारचं असं म्हणणं आहे की आपण फ्रान्सला जेवढं उत्पादन लागतंय, अन्नधान्य लागतंय, तेवढा पुरवठा आपण केला गेला पाहिजे. मंत्री त्यांना असं सांगतात, फ्रान्सचे मंत्री त्यांना सांगतात की आपण पर्यावरणपूरक शेती केली पाहिजे आणि दुसरीकडे सरकार त्यांना असं सांगतंय की आपण त्या ठिकाणी आपल्या देशाला पुरेल इतका अन्नधान्य सुद्धा उपलब्ध केला पाहिजे. म्हणजे आता पर्यावरणपूरक शेती करायची म्हणजे अपेक्षित उत्पादन येत नाही आणि एकीकडे तुम्ही असं म्हणता की आपल्याला मुबलक अन्न पुरवठा करा. आता ह्या दोन गोष्टी विरोधाभासी, यामुळे आम्ही कैचित पकडले गेलो असं तेथील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि कीटकनाशकांवर त्यांनी निर्बंध लादलेत. कीटकनाशकांवर निर्बंध लादल्यामुळं अपेक्षित प्रोडक्शन सुद्धा घेता येत नाही आणि उत्पादनाबरोबर क्वालिटीचा माल सुद्धा आम्हाला उत्पादन करता येत नाही असं सुद्धा तेथील लोकांचं म्हणणं आहे. आणि म्हणून फ्रान्सचं जे कृषी मंत्रालय आहे त्या कृषी मंत्रालयासमोर या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरची रॅली काढली. ट्रॅक्टरची रॅली काढल्यानंतर त्यांचा जो राष्ट्राध्यक्ष आहे त्याचं नाव आहे इमॅन्युअल मॅक्रन. तर त्या ठिकाणी बॅनर दिसत होते, मॅक्रन शेती नष्ट करत आहे अशा पद्धतीचे बॅनर त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाले. आणि एवढंच नाही तर फ्रान्सचं जे सरकार आहे किंवा फ्रान्सच्या सरकारच्या विरोधामध्ये तिथल्या शेतकऱ्यांनी प्रोटेस्ट कशा पद्धतीने केला तो आपण जाणून घेऊ. तर ग्रामीण भागामध्ये त्या शेतकऱ्यांनी काय केलं, जसं की आता आपल्याकडनं एका गावाकडनं दुसऱ्या गावाकडे जाताना पाटी लावलेली असते की मुंबई 475 किलोमीटर, दिल्ली 200 किलोमीटर, किंवा मग एखाद्या छोट्या गावाचं नाव असतं किंवा बाण दाखवलेलं असतं, इकडे हे गाव तिकडं ते गाव. तर त्या शेतकऱ्यांनी काय केलं, त्या ज्या पाट्या होत्या त्या स्क्रूनं काढल्या, त्या पाट्या उलट्या केल्या आणि त्या उलट्या लावून दिल्या. म्हणजेच ते पूर्ण ॲट ए टाइम सगळ्या शेतकऱ्यांनी, म्हणजे त्या शेतकऱ्यांची खासियत अशी आहे की आपल्या इकडे आपल्याला कोणीतरी नेता लागतो, परंतु त्या ठिकाणी सुद्धा नेते आहेत, परंतु जेव्हा शेतकऱ्याची सटकते त्यावेळेस प्रत्येक शेतकरी त्या ठिकाणी नेता झालेला असतो. त्यांनी कृषी मंत्रालयावर काय केलं, गोबर असतं ना गोबर, गोबर हे हाय प्रेशरनं त्या ठिकाणी स्प्रे केलं कृषी मंत्रालयाच्या काचांवर, पुढच्या अंगणात प्रांगणात सगळीकडं गोबर स्प्रे केलं. त्यानंतर त्यांनी काय केलं, चारा जो आहे जनावरांचा, भूस जे आहे ते भूस नेऊन त्या ठिकाणी जाळलं. त्यानंतर काय केलं, ट्रॅक्टरचे खराब जे टायर जे आहेत ते टायर वगैरे सगळे त्या ठिकाणी नेले आणि त्याची जाळपोळ केली. एवढंच नाही तर त्यांच्याकडे जे JCB होत्या, त्यांच्याकडे जे ट्रॅक्टर होते, ते ट्रॅक्टर वगैरे सगळे कृषी मंत्रालयाच्या दारी नेऊन असे वरती तोंड करून त्या ठिकाणी लावून दिले. अशा पद्धतीचा प्रोटेस्ट जो त्यांनी केला आणि तो प्रोटेस्ट फक्त एका शेतकऱ्यांनी केला, सरसकट फ्रान्समध्ये तो प्रोटेस्ट झाला. आणि हे जे सरकारचे धोरणं आहेत, सरकार अजून बऱ्याचशा गोष्टी त्या सरकारनं आमच्या बाजूचे धोरणं आखावे म्हणून तेथील शेतकरी किती जागरूक आहे हे त्यातून लक्षामध्ये येतं. आता हे जे कायदा याच्यामध्ये हातात घेतलेला आहे, तर मी आपल्या शेतकऱ्यांना असं सांगणार नाही की आपण कायदा हातात घ्यावा, परंतु या माध्यमातून मला आपल्या सरकारला सांगायचं आहे की सरकार, तुम्ही फ्रान्सच्या शेतकऱ्यांकडनं आदर्श घ्या. मुळामध्ये आपल्याला हिंसेचं समर्थन करायचं नाही, परंतु फ्रान्सच्या शेतकरी त्यांच्या विरुद्ध अन्याय झाला म्हणून ज्या काही गोष्टी करतो तर त्या गोष्टी आपलं सरकार आपल्यावर अन्याय करण्यासाठी करतं. ज्यावेळेस आपण आंदोलन करतो त्यावेळेस आपल्यावर लाठी हल्ला केला जातो, त्यावेळेस आपल्यावर गोळीबार केला जातो, त्यावेळेस आपल्यावर अश्रुधुराच्या कांड्या सोडल्या जातात आणि त्यावेळेस आपण ज्या आंदोलनाच्या मार्गाने चाललो त्या मार्गामध्ये अंकुचीदार खिळे त्या ठिकाणी रोवण्याचं काम केलं जातं. एवढंच नाही तर पाण्याचे फवारे सुद्धा मारले जातात. अशा पद्धतीचं आपलं सरकार करतंय. त्यामुळे आपलं सरकार जे करतंय तो तेथील शेतकरी करतोय, म्हणून सरकारने यातून बोध घ्यावा आणि प्रत्येक शेतकऱ्यांना जागरूक व्हावं आणि सुरुवातीला आपण अहिंसेच्याच मार्गाने आपलं पूर्ण मागण्या मान्य कराव्यात किंवा सरसकट शेतकरी जागरूक होणं गरजेचं आहे. ही फ्रान्सची घटना होती, ही मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. यातून एकच गोष्टीचा बोध आपण घ्यायचा आहे की आपल्याला नेत्याची गरज पडली पाहिजे नाही, इथं वेळेप्रसंगी प्रत्येक जण नेता झाला पाहिजे, कारण की हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. इथं अन्यायाला वाचा फोडण्यासाठी गवताला सुद्धा भाले फुटतात, हे लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं आपण मार्गक्रमण केलं पाहिजे आणि आपल्यावर अन्याय झाला तर त्याला व्यक्त झालं पाहिजे आणि सरकारच्या विरोधात मतदान केलं पाहिजे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं Dnyaneshwar Kharat Patil या फेसबुकची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि स्क्रीनवर पण तुम्हाला दिसते, त्या ठिकाणी आपण सगळ्या छोट्या मोठ्या अपडेट देत असतो, त्या ठिकाणी सुद्धा फॉलो करा. हा व्हिडिओ 5 मिनिटाचा आहे, तुम्हाला जर शॉर्ट बट स्वीट लागत असेल तर इंस्टाग्रामचा ID स्क्रीनवर दिसतोय, त्या ठिकाणी फॉलो करा, त्या ठिकाणी मी शॉर्ट या व्हिडिओचे देत असतो. धन्यवाद.